Welcome back to my YouTube family. तर आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे अपंगत्व. आता अपंगत्व म्हणजे काय हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर हा क्वेश्चन येतो 15 मार्क्ससाठी. 15 मार्क्ससाठी child health nursing मध्ये ANMला सुद्धा आहे आणि GNMला सुद्धा आहे. तर अपंगत्व म्हणजे काय, त्याच्यामध्ये घेणार आहे आपण अपंगत्वाची कारणे आणि त्याच्यावर उपाय कोणकोणते करता येतात, तसेच शारीरिकदृष्ट्या अपंग बालकाचे पुनर्वसन कशा प्रकारे करता येते. आता जे अपंग बालक आहे त्याचे पुनर्वसन म्हणजे त्याला नवीन योगदान कसे दिले जाते त्याच आपण या इथं पाहणार आहे. नंतर आहे अपंग बालकांची काळजी घेण्यासाठी माता पिता यांना कोणता सल्ला द्याल. आता जे अपंग बालक आहेत त्यांचे जे आईवडील आहेत त्यांच्या आईवडिलांना तुम्ही कोणती सल्ला द्याल हे सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. ठीक आहे, तर प्लीज व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा क्वेश्चन खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे तुमच्यासाठी, 15 मार्क्सच्या पेपरमध्ये विचारण्यात येते. ठीक आहे, तर सुरू करूया आजच्या topic. Introduction. Disability and infects म्हणजेच अशी एक स्थिती आहे ज्यामध्ये बाळाच्या शारीरिक आणि मानसिक बौद्धिक संवेदनात्मक ऐकणे, पाहणे विकासात अडथळा निर्माण होतो. आता ही अशी एक स्थिती आहे की ज्यामध्ये बाळाच्या मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक जे संवेदनात्मक ऐकणे पातळी आहे त्याची पातळी हे त्याच्या विकासाच्या मानाने त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होतो. जसा की ऐकू न येणे किंवा बोलणे, बोलता न येणे अशा प्रकारचे त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होतो. तर साध्या भाषेत सांगायचे म्हटले तर आता जेव्हा जेव्हा बाळ त्याच्या वयानुसार अपेक्षित असलेल्या हालचाली करत नाही किंवा काही अशा गोष्टी जे नॉर्मल बाळ करतो. आता जे काही अशा गोष्टी असतात की जे नॉर्मल बाळ जे आहे ते सहजासहजी करत असतात, जसे की मान धरणे, हसणे, शब्द बोलणे असे ते करू शकत नाहीत. त्यालाच अर्धविकास किंवा विकासातील विलंब किंवा अपंगत्व असेही म्हणतात. तर त्यालाच काय म्हणतात, अपंगत्व किंवा अर्धविकास असेही त्या बालकाला म्हणतात. नेक्स्ट आहे याचे प्रकार. आता अपंगत्वाचे मुख्य प्रकार किती आहेत, तर पहिला प्रकार आहे म्हणजे शारीरिक अपंगत्व, फिजिकल डिसेबिलिटी. आता याच्यामध्ये काय आहे तर यात बाळाच्या हाडांच्या, स्नायूच्या किंवा सांध्यांच्या हालचालीवर मर्यादा येतात. आता जे जे शारीरिक अपंगत्व आहे त्याच्यामध्ये बाळाच्या ज्या हालचाली आहेत किंवा सांध्यांच्या हालचाली यांच्यामध्ये या हाडांच्या स्नायूमध्ये मर्यादित येतात. ठीक आहे, आता याचे काही लक्षणं आहेत जसे की हात पाय खूप ताठ किंवा खूप सैल. आता ह्या अडथळ्यामध्ये कसं लक्षणं कसे आहेत तर हातपायांना ताठरपणा येतो किंवा जास्त सैल असतात, तर अशा प्रकारचे त्याच्यामध्ये चिन्ह लक्षणे दिसून येतात. मान धरणे, रांगण्यास किंवा चालण्यास उशीर होणे, उदाहरणार्थ सेरेब्रल पाल्सी.
दुसरा प्रकार म्हणजे बौद्धिक किंवा मानसिक अपंगत्व. आता बौद्धिक किंवा मानसिक अपंगत्व याच्यामध्ये यात बाळाच्या पाहण्याचा किंवा ऐकण्याचा क्षमतेवर परिणाम होतो. आता या परिस्थितीमध्ये काय होतं, बाळाची जी बोलण्याची क्षमता आहे आणि पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे याच्यावर तो परिणाम होतो. पाठलाग करत नाही यांच्या जरीही मोठा आवाज आला तर त्या आवाजांना ते लगेच घाबरतात. आता अशा अवस्थेत बाळ जे आहे ते आईचा पाठलाग करत नाही किंवा आपल्या सावलीचा सुद्धाही पाठलाग करत नाही आणि त्यांना कोणत्याही प्रकारचा जर मोठा आवाज आला तर त्या आवाजाला ते लगेच घाबरून जातात. तर यालाच बौद्धिक किंवा मानसिक अपंगत्व असे म्हणतात. नेक्स्ट आहे नंबर 3, बोलण्यातील आणि भाषेतील अपंगत्व. आपण जशा प्रकारे नॉर्मल बाळ जे बोलतो त्याच्यामध्ये निर्माण होणारे जे काही अडथळे आहेत ते अपंगत्व बाळामध्ये असतात. जसे की यामध्ये बाळ 1 ते 2 वर्षाचे होईपर्यंत झाल्यावरही साधे शब्द बोलत नाही किंवा खुणांनाही करत नाही. आता बाळाच्यामध्ये काय होते तर 1 ते 2 वर्षाचे असूनही बाळ जे आहे ते आईच्या उच्चाराचे हू हा करत नाही असे त्याला साधे सोप्या भाषेमध्ये म्हणतात किंवा आपल्या इशाऱ्यामध्ये सुद्धाही बोलत नाही. त्याच्यानंतर आहे अपंग बालकाची कारणे. अपंग बाळाची कारणे. आता बाळामध्ये अपंगत्व येण्याचे अनेक कारणे असू शकतात, ते खालीलप्रमाणे आहेत. गर्भावस्थेतील कारण. आता पहिलं कारण जे आहे ते गर्भावस्थेतील कारण. आईला झालेला संसर्ग किंवा चुकीच्या औषधीमुळे अपंगत्व निर्माण होऊ शकते. तर जन्माच्या वेळीची कारणे. आता जन्माच्या वेळीची कारणे सुद्धा असतात, जसे की जन्मातच आता बाळ जन्माला आल्यानंतर न रडणे, जन्माला आल्यानंतर बाळ न रडणे किंवा मेंदूला ऑक्सिजन पुरवठा कमी पडल्यास वेळेच्या आधी जन्म होणे हे सुद्धा अपंगत्वाची कारणे असू शकतात. अनुवांशिकता. नेक्स्ट आहे अनुवांशिकता. आता अनुवांशिकता म्हणजे कुटुंबातील जनुकीय दोष. घरातील एखाद्या व्यक्तींना अपंगत्व असल्यास मुलामध्ये ते सुद्धा येऊ शकण्याचे प्रमाण जास्त असू शकते. जन्मानंतर बाळाला झालेला आजार, तीव्र कावीळ किंवा मेंदू ज्वर किंवा गंभीर इजा अपंगत्वाचे कारण असू शकतात. आता अपंगत्व म्हणजे अपंगत्वाचे आपण पाहिल्याप्रमाणे अनेक कारणे आहेत, जसे की गर्भावस्थेतील कारण आणि जन्माच्या वेळीचे कारण. बाळाला जर ऑक्सिजन पुरवठा कमी पडल्यास तर ते सुद्धा कारण अपंगत्वाचे असू शकते. अनुवांशिकता. आता अनुवांशिकता जर पालकांना जर अपंगत्व असल्यास ते बालकामध्ये आपल्या वडिलांचं अपंगत्व हे आपल्या बालकामध्ये सुद्धा येऊ शकते. त्याच्यानंतर जन्मानंतर बाळाला झालेल्या तीव्र कावीळ किंवा जॉन्डिस अशा प्रकारचे कारणे हे अपंगत्वाला बळी पडतात. ठीक आहे. नंतर आहे त्याच्यानंतर अपंगत्वावर उपाय कोणते करता येतात किंवा त्याचे पुनर्वसन.
तर लहान बालकामधील किंवा मुलामधील अपंगत्वावर पूर्णपणे इलाज करणे सर्वच बाबतीत शक्य नसते. आता लहान मुलामध्ये किंवा अपंगत्व व्यक्तीमध्ये काय होतं, पूर्णपणे इलाज करणे हे शक्य नसते, पण तरीसुद्धा तर योग्य उपचार आणि मदतीने बाळाचे आयुष्य सुधारते आणि स्वावलंबी करता येते. पण तरीसुद्धा याच्या व्यतिरिक्तसुद्धा आपण त्याच्यावर उपाय करू शकतो, जसे की थेरपी. आता पहिला जो उपचार आहे तो आहे थेरपी. थेरपी हा सर्वोत्तम मार्ग आहे शारीरिक आणि मानसिक अपंगत्वावर. फिजिओथेरपी शारीरिक अपंगत्व किंवा हालचाली अडथळा असल्यास स्नायू मजबूत करण्यासाठी आणि हालचाली सुधारण्यासाठी याचा वापर होतो. आता फिजिओथेरपीमध्ये कशाचा वापर होतो तर आपल्या शारीरिक आणि अपंगत्व किंवा हालचालीचा मध्ये येणारा अडथळा, तो अडथळा दूर करण्यासाठी म्हणजे स्नायू मजबूत करण्यासाठी या फिजिओथेरपीची मदत घेत असतात. नेक्स्ट आहे वैद्यकीय उपचार आणि शस्त्रक्रिया म्हणजे सर्जरी. औषधे किट येणे, स्नायूंच्या ताठरपणा किंवा एकाग्रतेची कमतरता यासारख्या समस्यांची डॉक्टर औषध देतात. आणि शस्त्रक्रिया म्हणजे सर्जरी काही वेळामध्ये काय होते, काही प्रमाणामध्ये असे काही रुग्ण असतात त्या की ते सर्जरीमुळे सुद्धाही लवकर बरे होतात. तर हाडाचे दोष, दृष्टीदोष किंवा हृदयाचे जन्मजात दोष दूर करण्यासाठी सर्जरी केली जाते. जसे की हाडामध्ये दोष असल्यास किंवा हृदयाचे दोष असल्यास ते कशा प्रकारे ते दुरुस्ती करता येते, तर कशी करता येते तर सर्जरीमुळे. नेक्स्ट आहे नंबर 3, विशेष शिक्षण. आता बौद्धिक अपंगत्व किंवा शिकण्यास अक्षमता, उदाहरणार्थ ॲटिझम असल्यास मुलांसाठी स्पेशल स्कूल असतात. तिथे त्यांच्या क्षमतेनुसार गाणी, खेळ आणि कृतीमधून शिक्षण दिले जाते. आता ॲटिझम जे विद्यार्थी असतात त्याच्यामध्ये काय होतं तर त्यांची एक वेगळी शाळा किंवा स्कूल असते. आता त्या स्कूलमध्ये त्या बाळाचे त्यांच्या क्षमतेनुसारच गाणी किंवा खेळ किंवा कृतीमधून त्यांना शिक्षण देण्याचे काम करत असतात. ठीक आहे. नंतर जी आहे नंबर 4चा उपाय. नंबर 4, सहाय्यक उपकरणाचा वापर. आता सहाय्यक जे आपल्याला त्यांचा वापर करता येतील अशा काही सहाय्यक वस्तू असतात ते बनवलेल्या, तर त्याचा वापर. तर बाळाच्या हालचाली सुलभ करण्यासाठी किंवा विविध उपकरणांसाठी मदत घेतली जाते. कॅप्लिपर्स आणि ब्रेझर्स हे वाकलेले पाय. आता कॅप्लिकर्स आणि बेझर हे काय करते तर जे वाकलेले पाय आहेत ते सरळ ठेवण्यासाठी किंवा चालण्यासाठी आधार देण्यासाठी याचा वापर होतो.
नंतर आहे अपंगत्व बाळाची काळजी घेण्यासाठी तुम्ही पालकांना कोणती सल्ला द्याल किंवा आरोग्य शिक्षण सल्ला. ठीक आहे. तर लवकर निदान म्हणजे अर्ली इंटरव्हेन्शन. बाळ जितके लहान असताना उपचार सुरू होतील तितके चांगले परिणाम त्याचे दिसून येतात. तर पालकांना सल्ला देण्यास, तर अपंगत्व बाळ असेल तर त्यांच्या पालकांना कोणता सल्ला द्याल की लवकर निदान झाल्यास तर त्वरित त्यांना ट्रीटमेंट चालू करणे हे म्हणजे जेवढे लवकर ट्रीटमेंट चालू केल्यास तेवढे त्याचेच उत्तम परिणाम दिसून येतात. तर मेंदूची वाढ सुरुवातीच्या 5 वर्षात वेगाने होत असते. आता जे 1 ते 5 वर्षातील वयोगटातील मुले असतील त्यांची वाढ ही मेंदूची वाढ ही सर्वोत्तम 5 वर्षाच्या आत वेगाने होत असते. तर यासाठी बाळाकडे मुख्य लक्ष देणे खूप महत्त्वाचे असते. बाळाला सकस आणि पौष्टिक आहार देणे खूप गरजेचे आहे. आता या गरजेमुळे बाळाची वाढ, भूक ही शांत होते आणि बाळाच्या वाढीसाठी सुद्धा, ग्रोथीसाठी सुद्धा उत्तम ठरते. आणि आरोग्य चांगले राहण्यासाठी बाळाला खूप हवा तेवढा आहार देणे आणि बाळाला आनंदी ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. दररोज बाळासोबत बोलणे, हसणे, खेळणे, जेणेकरून बाळ आई वडील बोलतील त्या शब्दांची बोलायला इच्छा करतो किंवा त्यांच्या भाषेत ते बोलायला सुरू करतात. बाळाला नवीन नवीन गोष्टीची ओळख करून देणे. आता बाळाला बाहेर घेऊन जाणे, बाळाला नवीन नवीन गोष्टीची ओळख करून देणे आणि बाळाला लवकर बोलायला आणि चालायला शिकतो. तर मानसिक आधार, मुलांना हीन वागणूक न देता त्याचे मनोबल वाढवावा. त्याला प्रेमाची आणि प्रोत्साहनाची अधिक गरज असते. त्यामुळे बाळासोबत वागणूक ही चांगल्या प्रकारचीच करावी. ठीक आहे. नंतर आहे सरकारी योजना. तर अशा बाळासाठी सरकार स्वावलंबी कार्ड देतात, ज्याद्वारे मुलांना मोफत उपचार दिला जातो. आता असे काही अपंगत्व बालक आहे की त्यांना सरकार हे स्वावलंबी कार्ड देतात. आता जे आईवडील आपल्या बाळांचा उपचार हे करू शकत नाही तर त्यासाठी यांना मोफत उपचार त्या कार्डाद्वारे दिला जातो. आणि बस, रेल्वे प्रवास सवलत आणि शिक्षण मदत मिळते. आणि त्या कार्डद्वारेच बसचा प्रवाससुद्धा त्याला मोफत असतो, रेल्वे प्रवाससुद्धा मोफत असतो आणि शिक्षणाची मदत त्याला होते. तर अशा प्रकारचे पालकांसाठी आपल्या बाळांची काळजी घेण्यासाठी परिचर्या, नर्सिंग मॅनेजमेंट वरीलप्रमाणे स्पष्ट केलेले आहे. तर हे झाले अपंग बालकाचे मुख्य प्रकार, इंट्रोडक्शन, प्रकार, प्रकार झाल्यानंतर त्याची कारणे पाहू शकता तुम्ही. कारणे झाल्यानंतर त्याच्यावर उपाय, तर त्याच्यावर वेगवेगळे उपाय आहेत, ते आपण याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये पाहिलं या पॉईंटमध्ये. आणि नेक्स्ट म्हणजे महत्त्वाचा लास्ट मुद्दा जो आहे, तर त्यांच्या पालकांना कोणती सल्ला द्याल, त्यांची कशा प्रकारची काळजी घेता येते, ती सर्व या पॉईंटमध्ये आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.